जबरदस्तीचे लग्न भाग सतरा. तिचा फोन खूप वेळ झाला वाजत होता, पण समोरून असूनही तिने तो उचलला नाही. राजला वाटलं ती झोपली असेल म्हणून त्याने पुन्हा कॉल केला नाही. पण आजही दोघे अविरत जागीच असणार होते. एक तिच्या आठवणीत तर एक आयुष्यातील दोन सर्वात महत्त्वाच्या व्यक्तींच्या विचारात. ती दोघांनाही गमावू शकत नव्हती, पण एकाला निवडून दुसऱ्याला तर निसना निसटणारच होतं ना. दुसऱ्या दिवशी नंदनी तिथूनच कॉलेजसाठी निघाली होती. परत येतानाही तिने प्रयत्न करूनही राधेश्यामराव तिच्यासोबत बोललेच नव्हते. तिचा निर्णय त्यांना आवडला नव्हता. त्यांच्या मते अमीर एक खूप चांगला मुलगा होता. त्यात त्यांच्या मित्रांचा मुलगा होता म्हणून विश्वासातील होता. स्वभावाने लालस आणि प्रेमळ होता. वर श्रीमंतही होता. सर्व दृष्टिकोनातून तो तिच्यासाठी योग्य वाटत होता. त्याला राजमुळे नकारून तिने खूप मोठी चूक केली होती. प्रेम कितीही असले तरी प्रेमाने पोट भरत नाही. प्रेम आणि पैसा जीवनात सारखेच महत्त्वाचे आहे. यापैकी एक नसेल तर दुसरा कितीही असला तरी त्याला काहीच किंमत राहत नाही. संसार सुरळीत चालण्यासाठी दोन्ही गोष्टी सामान्य महत्त्वाच्या आहे हे त्यांनी मनात पक्के बसवले होते. वर हे नाते जरी नंदनीने मनापासून स्वीकारले असले तरी ते फसवणूक करून बांधलेले गेलेले नाते होते. आता नाही पण भविष्यात कधी ना कधी ही गोष्ट त्यांच्यामध्ये येईलच आणि म्हणूनच या नात्याचे भविष्यही त्यांना अंधारातच वाटत होते. नंदनीने प्रेमात इमोशनल होऊन या नात्यांचा विचार केला होता, तर ते प्रॅक्टिकली या नात्यांचा विचार करत होते. पण नंदनीला हे कसे समजावे तेच त्यांना कळत नव्हते. तिने भावी भावनिक होऊन चुकीचा निर्णय घेतला आणि पुढं याचा तिला नक्कीच पश्चाताप होईल असे त्यांना वाटत होते. पण ती वेळ त्यांना काहीही करून तिच्यावर येऊ द्यायची नव्हती. नंदनी कॉलेजवरून घरी आली. मंगलाबाईला कामात थोडीफार मदत करून ती रूममध्ये आली. खूप उदास वाटत होतं तिला. खूप रडावेसे वाटत होते. आतापर्यंत एखाद्या गोष्टीवरून बाबा तिच्याशी बोलले नाही असे कधीच झाले नव्हते. त्यामुळे तिला खूपच वाईट वाटत होते. नंदनी म्हणाली, बाबा का समजून घेत नाही तुम्ही मला? माझं राजवर प्रेम आहे. त्याच्याशिवाय आता दुसरा कुणाचा मी विचार नाही करू शकत. मग समोरच्यांचा अबाधित असला तरी नाही. नंदनी मनातच बोलत होती. ती त्याच विचारात होती की तिला पोटांवर एक मजबूत हातांचा विडघा जाणवला आणि ती दचकली. पण लगेच सावरलीही, कारण तो स्पर्श तिच्या ओळखीचा होता ना. तिने लगेच डोळे बंद केले आणि तो स्पर्श अनुभवायला लागली. त्या स्पर्शात तिला मनातील विचार काही क्षण का असेना पण शांत झाल्यासारखे वाटत होते. किती कॉल केले तुला? कॉल का रिसीव्ह करत नव्हतीस? राजने तिला मागवून घेताच मिठीत विचारले. त्याचं डोकं तिच्या खांद्यांवर होतं. नंदनी म्हणाली, सॉरी राज.
राज म्हणाला, काय झालं नंदनी? बाबांना नीट सांगितलं नाही का तू आपल्याला डिवोर्स नकोय म्हणून? तिचा थंड आवाजातील रिस्पॉन्स पाहून त्याने विचारलेच तसे तिला रडू कोसळले. ती रडतच मागे वळून त्याला घट्ट बिलगली. राज म्हणाला, नंदनी काय झालं? तू रडत का आहेस? बाबा काही बोलले का तुला? ती एवढी रडत आहे पाहून त्याला काहीच कळत नव्हते. नंदनी म्हणाली, बाबा माझ्याशी बोललेच नाही राज. मी किती प्रयत्न केला तरी बोललेच नाहीत. मी कसं समजावू त्यांना? प्लीज त्यांना सांग ना माझ्यासोबत बोलायला. नंदनी त्याला घट्ट बिलगून रडत बोलत होती. राज म्हणाला, नंदनी काय झाले? काय सांगितले तू त्यांना? का बोलले नाहीत ते? राज तिच्या पाठीवरून हात फिरवत विचारत होता. नंदनीने त्याला रडत रडत काय झाले ते सर्व सांगितले. फक्त बाबांच्या त्यांच्याविषयीचा दृष्टिकोन सोडून. राज म्हणाला, नंदनी बाबा आहेत ना ते तुझे, जे बोलेल तुझ्या भल्यासाठीच बोलेल ना. त्यांना अमीरसोबत तुझं लग्न व्हावं असं वाटतं. तूही मला डिवोर्स देणार होती त्या दृष्टीने त्यांनी पावलेही उचलली होती. अचानक तू मला डिवोर्स नाही द्यायचा म्हणून सांगितले. वर एवढ्या चांगल्या मुलाला नकार दिला तर ते थोडे नाराज होतीलच ना. राज तिच्या केसांना कुरवडत तिला समजावत होता. नंदनी म्हणाली, मग आता काय करू मी? राज म्हणाला, काहीच करायची गरज नाही. मला खात्री आहे ते जास्त दिवस तुझ्यावर नाराज नाही राहू शकत. त्यांना थोडा वेळ दे, ते स्वतःच तुझ्याशी बोलतील. नंदनी म्हणाली, खरंच बोलतील का? नंदनी त्याच्या डोळ्यात पाहत आर्द्रतेने विचारले. राज म्हणाला, हम्म, नक्की बोलतील ना. राज दोन्ही हातांच्या अंगठ्याने तिचे अश्रू पुसत बोलत होता. नंदनी पुन्हा त्याच्या मिठीत शिरली. त्याच्या मिठीत ती शांतता झाली होती. बाबा आता नाही पण थोड्या दिवसांनी बोलतील म्हणून तिच्या मनातील अनमिट विचार दूर झाले होते. पण इकडे राज मात्र विचारातच पडलेला होता. तिच्या बाबांची अशी रिॲक्शन त्यालाही अपेक्षित नव्हती. जेवढं तो त्यांना ओळखतो त्यावरून तरी त्यांनी. सुमित्रा म्हणाली, काय एवढी मोठी गोष्ट यांनी माझ्यापासून लपवून ठेवली? तिचं दुसरं लग्न करायला निघाले होते आणि मला खबरही लागू दिली नाही. विद्या म्हणाली, बघ ना मम्मी, त्या अवदसा नंदनीचं लग्न करणार होते बाबा, पण तिने नाही म्हटलं. तिला तो राज आणि ते भिकारडं घरच हवं आहे म्हणे. काय तर राज वर आता ती प्रेम करते म्हणत होती. सुमित्रा म्हणाली, तशी तिची निवड आणि लायकीच खालच्या लेवलची आहे म्हणा. म्हणून तर मी तिच्या लायकीनुसार तिचं लग्न त्या भिकारड्या घरी लावून दिले. सुमित्राबाई हसत बोलत होत्या. सुमित्राबाई म्हणाली, तसा कोण मुलगा पाहिला होता त्यांनी? विद्या म्हणाली, ते तर नाही माहिती मम्मी, पण मुलगा खूप श्रीमंत होता असे म्हणत होते बाबा. आणि अशा मुलीला त्या नंदनीने नकार दिल्याने खूप नाराज आहे ते तिच्यावर. ती सकाळी जात होती तेव्हा तर बोललेही नाही तिच्याशी. विद्या हसत बोलली. सुमित्रा म्हणाली, काय नाव म्हणलीस त्या मुलाचं? विद्या म्हणाली, अमीर नाव आहे त्याचं, बाकी तर काही माहिती नाही. एवढंच ते बोलताना फक्त अमीर म्हणून बोलत होते. सुमित्रा म्हणाले, घ्यावा लागेल शोध या कोण अमीरचा. विद्या म्हणाली, आता त्याला कशाला शोधायचं मम्मी, आपल्याला काय घेणं देणं त्यांच्याशी. नंदनी तर त्याला नाही बोलली ना. सुमित्रा म्हणाली, मूर्ख मूर्ख आहेस का गं तू? कधी अक्कल येईल तुला काय माहिती बाई. हे एवढे मागे लागले नंदनीच्या त्यांच्याशी लग्न करण्यासाठी, तर काहींना काही विशेष असेल त्याच्यात, मला पाहावंच लागेल ना. सुमित्रा खुश होत रूममध्ये निघून गेली. विद्या म्हणाली, या मम्मीला कितीही मोठी गोष्ट सांगितली ना तरी नेहमी माझीच अक्कल काढते ही. काय बोलते ते, चोर ते चोर वर कामचोर. बरो बरोबर बोलली ना मी? हा बरोबरच आहे. विद्या कधीच चुकत नसते आणि आता मी या मम्मीला कधीच नाही सांगत नसते. विद्या नाक मुरडत तिच्या रूममध्ये गेली. राज म्हणाला, नंदनी बरं ते जाऊ दे, तू सांगितलं नाही आपण आपला हनीमून कधी करायचा? आज तिच्या पाठीवरून बोट फिरवत हळू आवाजात म्हणाला. तिचा मूड चेंज करण्यासाठी त्याला यापेक्षा चांगला टॉपिक मिळाला नसता. त्याने हनीमूनचं नाव काढताच नंदनीच्या अंगावर सळसळून काटा आला. गाल एकदम रक्त झाले होते. राज म्हणाला, नंदनी सांग ना. नंदनी म्हणाली, तुला सांगितलं ना राज, मला त्यासाठी वेळ हवा आहे म्हणून. नंदनी त्याच्या मिठीतून चेहरा बाहेर न काढताच बोलत होती. चेहऱ्यावर पसरलेली लाजलेली लाली तिला लपवायची होती कदाचित. राज म्हणाला, हम्म, पण तरी किती वेळ हवाय? नंदनी म्हणाली, राज. राज म्हणाला, सॉरी सॉरी, मी तर मस्करी करत होतो. तुला लागेल तेवढा वेळ घे, मी वाट बघन नंदनी. नंदनी म्हणाली, खरंच वाट पाहू शकतोस? नंदनी त्याच्या शर्टच्या बटनांसोबत चाडा करत विचारत होती. राज म्हणाला, हम्म. नंदनी म्हणाली, किती वाट पाहू शकतोस? नंदनीने त्याच्या डोळ्यात पाहत विचारले. राज म्हणाला, आयुष्यभर वाट पाहू शकतो. राज त्यानेही तिच्या डोळ्यात पाहत उत्तर दिले. नंदनी म्हणाली, खरंच? नंदनीचा चेहरा खुलला. राज म्हणाला, हो खरंच. फक्त आयुष्यभर पाहायला नको लावूस हां, नाहीतर ते उपाशी माणसासमोर रसगुल्ल्यांची प्लेट ठेवून त्याला जबरदस्तीने उपास धर म्हटल्यासारखं होईल, जो की माझ्याने नक्कीच धरवला जाणार नाही. राज हसत बोलत होता. नंदनी म्हणाली, राज कशाची उपमा कशाला काय देतोस? नंदनी त्याच्या तोंडावर चापट मारत चिडून बोलत होती. राज म्हणाला, अगं मी तर जस्ट उदाहरण देत होतो. तसं मला माहीत आहे तू मला जास्त वाट नाही पाहायला लावशील. राज तिला कमरेतून जवळ खेचत सेन्सिटिव्ह व्हॉईसमध्ये बोलला. नंदनी म्हणाली, गप्प बस राज, तुला याशिवाय दुसरं काही सुचत नाही का? निर्लज्ज कुठला. राज म्हणाला, यात निर्लज्जपणा काय आहे? आता नवीन लग्न झालेल्या नव्याने बायकोने प्रपोज केलेल्या माणसाला दुसरं काय सुचणार आहे? राज मुश्किलपणे हसत तिच्या ओठांजवळ ओठ नेत बोलला. नंदनी म्हणाली, राज, तुला काही काम नसेल पण मला खूप कामं आहेत, मला जाऊ दे. नंदिनी त्याचे स्वतःभोवतीचे हात काढत बोलत होती. राज म्हणाला, मला माहीत आहे स्वयंपाक झालाय ते, आता कोणते काम आहे? नंदिनी म्हणाली, आहेत काम, तुला सांगायलाच हवे का? नंदिनी अजूनही त्याचे हात सोडवत बोलत होती. राज म्हणाला, ठीक आहे जा, पण मला एक किस हवंय, अगदी टेकडीवर केला होता तसा. राज तिच्या ओठांवर अंगठा फिरवत बोलत होता. नंदिनी म्हणाली, राज तो नकळतपणे माझ्यानेच झाला होता, मला तसं काही करायचे नव्हते. राज म्हणाला, ते काहीही असो, पण तू किस तर केला होतास ना, मग मला आताही तसाच किस हवाय. नंदिनी म्हणाले, राज तू मला बोलला आहेस की तू मला यासाठी वेळ देणार आहेस. राज म्हणाला, यासाठी नाही बोललो, त्यासाठी बोललो होतो, याची परमिशन तर तू ग्रँटेड केली आहेस टेकडीच्या साक्षीने, नाही का? नंदिनीने एक दीर्घ श्वास घेतला. नंदिनी म्हणाली, ठीक आहे मी देते, तू डोळे बंद कर. तो काहीच ऐकायला तयार नाही हे पाहून ती बोलली. राज म्हणाला, आता डोळे कशाला? नंदिनी म्हणाली, राज. राज म्हणाला, बरं करतो. राज डोळे बंद करत बोलला. नंदिनीने तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्यावर नेला. ती त्याच्या जवळ यायची जाणीव त्याला होत होती. तसतसा तो अजून उत्सुक होत होता. पहिली किस त्याच्याही नकळत झाली होती, पण आताच्या किसीला तो व्हायला आधीच अनुभवत होता. त्याच्या मनात गुदगुल्यांचे तरंग उठले होते. तो अधीर झालेला होता. आता त्याच्या ओठांवर ओठ ठेवण्याची जाणीव झाली होती की तिने संधीचा फायदा घेत पटकन त्याचे कमरेभोवतीचे सैल झालेले हात काढले व तत्पर त्याला दूर लोटून हसत दरवाजापर्यंत गेली सुद्धा. नं राज म्हणाला, नंदिनी. तो बोलत तिला पकडणाऱ्याच्या मागे जात होता की ती पटकनच दरवाजा उघडून बाहेर निघून गेली, पण जातानाही त्याला वेडावून गेली. राज म्हणाला, not fair Nandini, मी त्या याचा बदला नक्कीच घेईल. तो ती गेली त्या दिशेने पाहत नुसतंच हसत होता. त्याने तिच्या बाबांचा विषय सध्या तरी तिच्या डोक्यातून पूर्णतः काढून टाकला होता, पण त्याच्या डोक्यातून मात्र तो विषय निघता निघत नव्हता. यामुळे तिचे बाबा तिच्याशी बोलले नव्हते म्हणजे विषय नक्कीच सिरियस होता. त्याने मनात काहीतरी ठरवले. तो त्या विचारात होता की आईने जेवायला हाक मारली. तसा तो फ्रेश होऊन निघून गेला. मंगलाबाई म्हणाली, राज, अरे श्रेयाची डिलिव्हरी झाली आहे, मामाचा फोन आला होता तुझ्या, मुलगी झाली म्हणे. मंगलाबाई डायनिंग टेबलवर त्याला सांगत होत्या. राज म्हणाला, पण तिच्या डिलिव्हरीला तर वेळ होता ना? मंगलाबाई म्हणाली, हो वेळ होता, आताशी तर आठवा महिना संपला होता तिचा. मलाही एवढ्या लवकर डिलिव्हरी होईल असं वाटत नव्हतं. राज म्हणाला, आई मग तू जाशील ना श्रेयाताईंच्या बाळाला पाहायला? मंगलाबाई म्हणाली, जाशील ना म्हणजे जावंच लागेल. एकुलती एक भाची आहे माझी आणि तिच्या मुलाला भेटायला मी जाणार नाही. पूनम म्हणाली, आई मी मी पण येऊ का तुझ्यासोबत? मलासुद्धा तिच्या मुलीला पाहायचं आहे. राज म्हणाला, पूनम तुझी एक्झाम एक्झाम सुरू आहे ना, आधीच तिकडे लक्ष दे, सध्या आईला जाऊ दे भेटायला. पूनम म्हणाली, दादा माझी एक्झाम होई तोपर्यंत एकच पेपर राहिला फक्त. मंगलाबाई म्हणाली, येऊ दे राज, तिचीही मामाच्या घरी गेली नाही ती किती दिवस झाले.
मी तर म्हणते तू आणि नंदनी पण चाल. सूनमुखही दाखवता येईल त्यांना. राज म्हणाला, आई मला सुट्टी नाही मिळणार ऑफिसमधून. तुम्ही जाऊन या ना, मी नंतर कधी सुट्टी पाहून जाऊन येईल. मंगलाबाई म्हणाली, मग नंदनीला नेऊ दे ना. येशील का नंदनी? राज म्हणाला, आई तिलाही सुट्टी नाही. नंदनीने उत्तर द्यायच्या आधीच राज बोलला. त्याच्या एवढ्या तत्वीर उत्तरावर नंदनी, मंगलाबाई आणि पूनमही त्याला पाहतच लागल्या. आपण काय बोलतो हे लक्षात येताच, अगं म्हणजे तिच्या कॉलेजमध्ये सुद्धा एक्झाम चालू आहेत ना, तिला नाही येता येणार. राज सावरत बोलत होता. मंगलाबाई म्हणाली, बरं आम्हीच जाऊ, ठीक आहे ना? मंगलाबाईला गालात हसत बोलत होत्या. त्यावर नंदनीला कुठे लपू बसू असंच झालं होतं. तिला राजचा भयंकर राग आला यावेळेस. मंगलाबाई गालात हसताना पाहून बिचारीला जेवतानाही येत नव्हतं सरळ. मंगलाबाई म्हणाली, रेल्वेचं काय मेल म्हणतात, रिझर रिझर. पूनम म्हणाली, आई रिझर्वेशन म्हणतात. मंगलाबाई म्हणाले, हा काय ते करून घे, जायच्या वेळेला आणखीन गडबड नको. राज म्हणाला, आई ट्रेननं नको जाऊस, मी ट्रॅव्हल्स बुक करेल. मंगलाबाई म्हणाली, त्याची काही गरज नाही राज, आम्ही जाऊ ट्रेनने. राज म्हणाला, आई ट्रेनने खूप दगदग होईल तुझी, त्यात मध्ये ट्रेन पण चेंज करावी लागते आणि नंतर बस, त्यापेक्षा ट्रॅव्हल्स सोयीस्कर आहे. मंगलाबाई म्हणाली, बरं तुला जे योग्य वाटेल ते कर. पूनम म्हणाली, दादा मी जाऊ ना? राज म्हणाला, मला क्वेश्चन पेपर दाखवून पेपर कसे गेले आणि किती सोडवले ते सांग, नंतर मी ठरवेल जायचं की नाही ते. पूनम म्हणाली, दादा माझे सर्व पेपर चांगले गेले, मी सांगितलं ना तुला. पूनम खुश होत बोलत होती. जेवण झाल्यावर नंदनी किचन आवरायला गेली. राजने पूनमला रूममध्ये बोलावून तिचे सगळे पेपर चेक करायला घेतले. त्याचा एवढा डीपमधला प्रश्नोत्तरांचा तास पाहून आपण कशाला याला जायचं म्हटलं असे पूनमला झाले होते. तिला झोप येत नव्हती. नंदनी म्हणाली, पूनम जा ना तू गावाला, तुझे पेपर पाहायची काहीच गरज नाही. नंदनी दरवाज्यातून येत बोलत होती. राज म्हणाला, नंदनी तिचे दोन पेपर बाकी आहेत अजून पाहायचे, मला पाहू दे, नंतर मी सांगेल. राज पेपरकडे पाहत बोलत होता. नंदनी म्हणाली, राज तुला दिसत नाही का किती उशीर झालाय, तिला झोप येत आहे. पूनम तू झोपायला जा, पुढचा पेपर कधी आहे तुझा? पूनम म्हणाली, दोन दिवसांनी आहे वहिनी. पूनम आता जायला मिळेल म्हणून खुश होत बोलत होती. नंदनी म्हणाली, ओके जा, त्याचाही अभ्यास करावा लागेल ना. पूनम म्हणाली, हो वहिनी, गुड नाईट. गुड नाईट दादा. पूनम लवकर गुड नाईट बोलून तिथून सटकली. आता पुढं बघूया. राज म्हणाला, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की नंदनीला तुमची गरज आहे, तुम्ही तिच्याशी एकदा बोलून घ्या ना. तुम्ही बोलत नाही आहात त्याला ती स्वतःला दोषी मानत आहे. राधेश्यामराव म्हणाले, एवढी गरज असती तर माझं ऐकलं असतं ना तिने. राज म्हणाला, तिने नाही ऐकलं कारण तिला आता हे लग्न नाही मोडायचं. आम्ही प्रेम करतो एकमेकांवर. राधेश्याम म्हणाले, हा प्रेम, फक्त प्रेमाने पोट भरतं का? आम्ही जे तिला देऊ शकला असता ते तू देऊ शकतोस का? कधीच देऊ शकणार नाहीस. साधं तिला लग्नानंतर कुठं फिरायलाही नेऊ शकणार नाहीस.
यावरूनच कळतं तू आणि तुझी फॅमिली तिला किती सुखात ठेवणार आहे ते. राज म्हणाला, किती वेळ झाला त्याच गोष्टींवर अडून बसले आहात तुम्ही. राज त्यांना समजावायचा प्रयत्न करत होता. त्यांनी नंदिनीशी बोलावं यासाठी प्रयत्न करत होता, पण त्यांनी त्यांचं हृदय कठोर बनवलेलं होतं. त्यांना आता काही समजावायचं नव्हतं. त्यांच्या मते त्यांनी विलासला दिलेला शब्द नंदिनीमुळं खाली पडला होता. प्रत्यक्षपणे नाही पण अप्रत्यक्षपणे तरी. त्यात तिचा राजला डिवोर्स न देण्याचा निर्णयही चुकला होता. प्रत्येक वाक्यासनी तो अमीरसोबत काहीच नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. तरीही राज त्यांचं ऐकून घेत होता. फक्त त्यांनी नंदिनीसोबतचा अबोला संपावा यासाठी. राज म्हणाला, तुम्हाला माझ्याशी माझ्या फॅमिलीशी संबंध नसेल ठेवायचे तर नका ठेवू ना, पण प्लीज नंदिनीशी बोला तुम्ही. सम राधेश्यामराव म्हणाले, मला उशीर होतोय, मला आता निघायला हवं. राधेश्यामराव त्यांचं बाकी काहीच न ऐकता सरळ स्वतःच्या कॉफीचं बिल देऊन निघून गेले. राजने सुस्कारा टाकला आणि तोही कॉफीचं बिल देऊन ऑफिसकडे निघाला. तीन दिवस झाले होते राधेश्यामरावांनी नंदिनीचा एकही कॉल उचललेला नव्हता. तिला खूप वाईट वाटत होते. पहिल्यांदा बाबा असे एखाद्या गोष्टीला कवटाळून बसलेले होते. तिला समजून घेत नव्हते. ती रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली होती. मंगलाबाई म्हणाली, नंदिनी. मंगलाबाईने तिला हाक दिली. नंदिनी म्हणाली, हां आई बोला ना. नंदिनी तिच्या विचारातून बाहेर येत बोलत होती. मंगलाबाई म्हणाली, अगं लक्ष कुठं आहे तुझं? मी दोन तीन वेळा हाक दिली तरी तुझं लक्ष नाही. एवढ्या कशाचा विचार करत आहेस? नंदिनी म्हणाली, काही नाही आई, ते असंच. कॉलेजमध्ये एक्झाम चालू आहेत ना म्हणून त्यांच्याच विचारात होती मी. मंगलाबाई म्हणाली, अगं त्याचा काय एवढा विचार करायचा? एक्झाम काय तुझी आहे होय? मंगलाबाई हसत बोलत होत्या. नंदिनी हलकीशी हसली. मंगलाबाई म्हणाली, नंदिनी तू राजला असा घटस्फोट न द्यायचा निर्णय घेतलेला आहेस. तुझ्या बाबांना मान्य तर आहे ना तो? म्हणजे मी त्यांना फोन केला होता, घरी जेवायला बोलवणार होती त्यांना. दादांच्या घरी जाण्यासाठी बोलावून घ्यावे म्हटलं होतं. त्यानिमित्ताने का होईना भेट होईल. आणि मला त्यांची माफीही मागायची होती. पण ते फोनवर नाही बोलले नाही आणि फोनही ठेवून दिला. तुझा डिवोर्स न घ्यायचा निर्णयावर चिडले तर नाही ना ते? नंदिनी म्हणाली, नाही आई, ते असं काहीच नाही. तुम्हाला तर माहीत आहे ना, त्यांना श्रवणयंत्राशिवाय नीट ऐकायला येत नाही ते. तुम्ही काय बोलल्या ते त्यांना ऐकायला गेले नसेल. नंदिनी सावरत बोलत होती. मंगलाबाई म्हणाली, हां असेल असं काही. मीच काहीही विचार करत बसले. नंदिनी, बरं मग तू फोन करून तेवढं सांगतेस का त्यांना जेवायला यायला ते?
उद्या ते येतील तर मी परवाचं तिकीट सांगते राजला बुक करायला. नंदनी म्हणाली, ते आई घरचं रिनोव्हेशन चालू आहे तर ते त्यात थोडे बिझी आहेत. मी सांगून बघते त्यांना, पण ते येऊ शकतील असं नाही वाटत मला. नंदिनी खोटंच बोलत होती. तिला त्यांना सांगून वाईट वाटू नये म्हणून ती बोलत होती. मंगलाबाई म्हणाली, बरं मग राहू दे, तुझ्या घरचं रिनोव्हेशन झालं की बोलवू त्यांना. तोपर्यंत मीही दादांच्या घरून येऊन जाईल. नंदिनी म्हणाली, हो आई. ती स्वयंपाक करून थोड्या वेळाने रूममध्ये निघून आली. राज अजून आला नव्हता. बाबांची नाराजगी कशी दूर करायची तिला कळत नव्हतं. थोड्या वेळाने राज घरी आल्यावर सर्व मिळून जेवण करत होते. मंगलाबाई म्हणाले, राज तू ट्रॅव्हल्स बुक केली ना? राज म्हणाला, हो आई, उद्या नऊ वाजता निघायचं आहे. मंगलाबाई म्हणाले, एवढ्या लवकर? राज म्हणाला, आई लवकर निघालीस तर लवकर पोचशील ना, उगाच उशीर नको व्हायला ना. मंगलाबाई म्हणाले, एवढा किती उशीर लागतो राज पोचायला? मंगलाबाई म्हणाले, आई ऊन किती तापत आहे माहीत आहे ना तुला? पूनमही सोबत आहे, लवकर गेलेलं बरं आहे. राज, बरं मी आता बघ बॅग भरायला घेते. राज म्हणाला, नंदनी झोप नाही येत का? नंदनीची खूप वेळची चलबिचल पाहून राजने विचारले. नंदनी म्हणाली, थोडं डोकं दुखत आहे. राज म्हणाला, काय झालं नंदनी तुला? काल पण झोप येत नव्हती, आजही डोकं दुखत आहे. नंदनी म्हणाली, काहीच नाही झालं, फक्त कॉलेजमध्ये कामाचंच प्रेशर आहे ना सध्या, त्यामुळं थकल्यासारखं झालं. राज म्हणाला, थांब मी बाम आणते तुझ्यासाठी. तो बाम बघण्यासाठी उठतच होता की नंदनीने त्याचा हात पकडला. नंदनी म्हणाली, बाम नको, तू काल माझ्या डोक्यातून हात फिरवत होता ना, तसा हात फिरव. राज म्हणाला, नंदनी त्याने डोकं नाही बसणार. नंदनी म्हणाली, माझं त्यानेच बसणार. राज म्हणाला, हम्म. राज पुन्हा तिच्या बाजूला झोपून तिच्या केसांना कुरवाळत होता. तीही मग त्याला अधिक बिलगून झोपण्याचा प्रयत्न करत होती. नंदनी म्हणाली. राज म्हणाला, हम्म. नंदनी म्हणाली, बाबा माझ्याशी कधी बोलतील? नंदनीने त्याला बिलगून विचारले. तसे राजने तिच्या केसात फिरवणारे हात थांबवले. नंदनी म्हणाली. राज म्हणाला, त्यांना थोडा वेळ दे ना नंदनी, आताच नाही विसरणार ते, थोड्या दिवसानंतर ते तुझ्याशी स्वतःहून बोलतील बघ. नंदनी म्हणाली, हम्म. तिने तिच्या केसातून त्याचा थांबवलेला हात हातात लावला तसा त्याचा पुन्हा तिच्या केसात फिरू लागला. थोड्या वेळाने ती झोपी गेली, पण त्याला काही झोप येत नव्हती. नंदनीच्या बोलण्याने त्याला पुन्हा राधेश्याम रावांचे सकाळचे शब्द आठवले. तो लग्नानंतर तिला खरंच कुठे फिरायलाही घेऊन गेला नव्हता. यावेळची परिस्थिती भलेही तशी नव्हती, पण त्याने फिरायचा, लग्नानंतर कुठं जायचा विचार लग्नाआधीच केला नव्हता.
त्याला झोप लागत नव्हती. नंदनी मात्र गाढ झोपलेली होती त्याच्या कुशीत निर्धास्तपणे. राज मनातच म्हणाला, I promise Nandini, एक दिवस तुला ते सर्व सुख मी देईल जे तू डिझर्व करते. त्याने बोलून तिच्या कपाळांवर ओठ टेकवले आणि मग तोही त्याच्या पलंगाभोवतीचा हात घट्ट करून झोपला होता. प्रेम व्यक्त केल्यापासून ते एका बेडवरच झोपत होते. नंदनीही त्याच्या मिठीत निर्धास्तपणे झोपत होती. तिच्याशी एवढ्या जवळ असल्याने कधीकधी राजला त्याच्या भानावर कंट्रोल ठेवणे कठीण व्हायचे, पण तरीही त्याने त्याचा संयम ढळू दिला नव्हता. त्याला ते सुख ती स्वखुशीने त्याला द्यायला तयार होईल तेव्हाच तिच्यापासून घ्यायचं होतं. तो वाट पाहत होता तिच्या होकारांची, तिच्या स्वतःहून जवळ येण्याची. मंगलाबाई म्हणाली, पटापटा आवर पूनम, आधीच अर्धा तास राहिलेला आहे. किती वेळची तयारीला बसलीस तू? मंगलाबाई स्वतःचं आवरून झाल्यावर पूनमला बोलत होत्या. पूनम म्हणाली, किती वेळ कुठं झाला आई? आता तर बसले ना मी आवरायला. आता लगेच मागे नको लागू माझ्या. आवरेल मी माझं वेळेच्या आधी. पूनम वैतागून बोलत होती. मंगलाबाई म्हणाली, बरं आवर, तुला वाटेल तेव्हा आवर बाई. मंगलाबाईही वैतागून बॅगची चेन लावत बोलत होत्या. राज म्हणाला, आई तुझं आणि पूनमचं आवरलं का? चला लवकर, मी तुम्हाला सोडून देतो तिथपर्यंत. पूनम म्हणाली, हो दादा, झालं माझं, बस दोन मिनिट थांब ना. राज म्हणाला, या लवकर, मी बाहेर वाट बघतोय. राज बोलून बाहेर निघून गेला. मंगलाबाई म्हणाली, नंदनी घरी नीट लक्ष ठेव, कामाचा जास्त ताण घेऊ नकोस बाळा, जेवढं होईल तेवढंच आवरून कॉलेजला जात जा. अशा नंदनीला खूप साऱ्या सूचना देत मंगलाबाई बाहेर निघत होत्या. नंदनी फक्त हो हो करत होती. पूनम म्हणाले, आई बस कर ना गं, वहिनीला कळतं तेवढं. चल लवकर, नाहीतर आपली ट्रॅव्हल्स निघून जाईल. पूनम पुढे जाऊन मागे येत बोलत होती. तशा त्या तिघीही बाहेर आल्या. राज म्हणाला, त्याची वाटच बघत होतो. त्या आल्यावर त्यांनी लगेच गाडी स्टार्ट केली. मंगलाबाई म्हणाली, नीट सांभाळ हा नंदनीला, आणि राज ऑफिसवरून लवकर घरी येत जा. नंदनी एकटी राहील आता काही दिवस घरी म्हणून म्हणतोय. राज म्हणाला, हो आई, मी येईल लवकर घरी, तू प्लीज बस ना लवकर, आपण वेळेत पोचायला हवं तिथे. पूनम म्हणाले, दादा मी रिक्षाने येऊ का? ट्रिपल सीट चालणार नाही. राज म्हणाला, पूनम मी नेतो ना व्यवस्थित, पुढं तुम्हाला रिक्षानेच जावे लागेल, मी फक्त सामान घेऊन येईल. पूनम म्हणाली, मी तुला खूप मिस करेल वहिनी, तुम्ही आमच्यासोबत आली असती तर खूप छान झालं असतं. पूनम नंदनीजवळ येत बोलत होती. नंदनी म्हणाली, मी पण तुम्हा दोघांना खूप मिस करेल पूनम, शक्य झाल्यावर लवकर परत या. राज म्हणाला, तुमचं टाटा बाय बाय झालं असेल तर आता निघायचं का? राज अखेर वैतागून बोलत होता. पूनम म्हणाले, हो हो चल. राजने त्या दोघीही बसल्यावर गाडी स्टार्ट केली. नंदनी गाडीला नजरेआड होईपर्यंत पाहत होती. आता त्या दोघीशिवाय काही दिवस तिलाही करमणार नव्हते. नाही म्हटलं तरी पूनमची आणि आईची खूप सवय झाली होती तिला.
तिने एक सुस्कारा टाकला आणि ती घरात कॉलेजला जाण्यासाठी तयारीला निघून गेली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.